Loha तालुक्यातील मौजे पिंपळगाव येथे तालुक्यातील गटांचे आत्मा विभागाच्या माध्यमातून नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत एक दिवसीय प्रशिक्षण संपन्न झाले. यावेळी प्रकल्प उपसंचालक माननीय सौ अर्चना गुंजकर मॅडम, श्री संतोष शिनगारे सर, पाणी फाउंडेशन, T M Patil sir, Sohel sir तसेच आत्माची संपूर्ण टीम उपस्थित होती.
कृषी सहाय्यक Shri Khade sir,
यावेळी सरांनी या प्रशिक्षणात उन्हात नांगरटी ते वेचणी कापणीपर्यंतच्या सर्व एस ओ पी सांगितल्या. त्याचबरोबर गटाने पुढे काय करता येईल याबद्दल सखोल अशी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर सर्वच गटांसोबत महत्त्वपूर्ण अशी चर्चा यावेळी करण्यात आलेली आहे. बरोबर गटाने पुढे काय करता येईल याबद्दल आलेल्या सर्वच गटांसोबत महत्त्वपूर्ण अशी चर्चा यावेळी केलेली आहे. यावेळी सरांनी फळबाग लागवड, गांडूळ खत प्रकल्प, बायोगॅस निर्मिती प्रकल्प, तूर पीक, दुग्ध व्यवसाय इत्यादीबाबत आष्टी व करमाळा तालुक्यातील शेतकरी गटांचे उदाहरणे देऊन माहिती दिलेली. त्याचबरोबर या प्रशिक्षणामध्ये Loha तालुक्यातील दापशेड गावातील नैसर्गिक शेती करणारे श्री विश्वनाथराव होळगे यांचे देखील अनुभव यावेळी शेतकऱ्यांना ऐकायला मिळाले. तर सायाळगावचे युवा शेतकरी रत्नाकर पाटील यांचे सुद्धा अनुभव शेतकऱ्यांनी यावेळी ऐकलेले. तसेच यावेळी पारडी येथील प्रगती महिला शेतकरी गटातील सदस्यांनी यावेळी फार्मर कप स्पर्धेमधील त्यांचे अनुभव सगळ्यांना सांगितले. त्याचबरोबर प्रगती महिला शेतकरी गटातील सदस्यांनी वेळोवेळी आम्ही शेतीशाळा जॉईन करतो, त्यामध्ये फळबाग शेतीशाळा असो किंवा दुग्ध व्यवसायाची शेतीशाळा असो, सर्वच पिकातील शेतीशाळा आम्ही नेहमी जॉईन करतो असं सुद्धा यावेळी सांगितलंय. शेतीशाळेतून आम्हाला खूप महत्त्वाचं असं मार्गदर्शन होतं. त्याचबरोबर या सर्व शेतीशाळेच्या माध्यमातून आम्हाला त्या पिकाची संपूर्ण अशी माहिती मिळते. अशा पद्धतीने हा एक दिवसीय प्रशिक्षण सोहळा संपन्न झाला आहे. आजच्या बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर.